जय हिंद मित्रांनो, मी गोपाल भानुशाली. आजचा विषय मित्रांनो, अनधिकृत बांधकाम. आज आपण पाहू शकता, ठाणे महानगरपालिका अंतर्गत माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती या ठिकाणी आज मी उपस्थित आहे. आज आपण कमीत कमी एक 8 दिवसापासून आपण ऐकत असाल, हे दिवा प्रभाग समिती अंतर्गत दिवा मुंब्रा या ठिकाणी अवैध बांधकामावर ठाणे महानगरपालिकाचा हातोडा चाललेला आहे. सदर जागेवर आपण पाहणी केली असता जे इमारती झालेल्या आहे आणि त्या इमारतीमध्ये लोक पण राहायला गेलेले आहे. बिल्डर विकून मोकळा झालेला आहे. अधिकारी यांचे खिसे गरम झालेले आहे. पैसे नाही खाल्ले त्यांनी. उगाच कोणी व्यर्थ आरोप, मनात शंका आणून तरी पैसे खिसे फक्त त्यांचे गरम झालेले आहे. आता खिसे तर गॅसवरती पण गरम होऊ शकतात ना. मी आरोप लावणार नाही की त्यांनी पैसे खाल्ले, बाकी तर तुम्ही समजू शकता. विकले गेलेले रूम आहे, काही तिकडे रिट पिटिशन पण होत्या आणि ते इमारत रूम विकले गेले, सदनिका खाली करून इमारती तोडले गेल्याचे काम आता सदर ठिकाणी चालू आहे. अनधिकृत आहे आणि शासनाचे परिपत्रक आणि शासन वारंवार ऍडव्हर्टायझिंग देत आहे की अनधिकृत बांधकामामध्ये घर घेऊ नका आणि स्वतःच्या खांद्यावरती लटकती तलवार ठेवू नका. हे आता आता सिद्ध होत आहे. आता आपण आपल्या विषयावरती येऊ मित्र. ज्याप्रमाणे माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती यांचे सहाय्यक आयुक्त सोनल सुवर्णा शिवाजी काळे यांचे पण खिसे आणि पॉकेट अति उत्तम पद्धतीने गरम झालेले आहे. आणि माझा मत असा आहे, मी माझा आरोप बोला मत बोला असा आहे की भविष्यात हे आपले कोणतरी बोला वाटोडे करून एक अधिकारी होते, त्यांची जागेवर हे बसणार आहे असं आमच्या मत आहे. कारण आज एवढ्या ठिकाणी दिवा प्रभाग समिती अंतर्गत जे अनधिकृत बांधकामावर कारवाई सुरू आहे, पण या प्रभाग समितीमध्ये आज बेफामपणे काम सुरूच आहे. काम सुरू असताना प्रत्येक बांधकामाची तक्रारी हे आपण पाहू शकतात, एवढे तक्रारीचे गट्टे आहे. सदर मॅडम स्वतः शासनाने दिलेल्या एसी केबिन मधना निघत नाही. बीट कर्मचारी त्यांना माहिती देतात की नाही देतात हे माहित नाही, पण सर्वांवरती MRTP गुन्हे सर्व लागलेले आहे. अनधिकृत बांधकाम सुरू आहे, त्याचे पुरावे दिलेले आहे, तरी मॅडम शासनाची दिलेली एसी खुर्ची, एसी केबिन आणि खुर्चीवरना उठतच नाही असं स्पष्ट सिद्ध होत आहे. यामध्ये पण बाडगुम पाडा नंबर 3 आपण बघू शकत आहात.
जून महिन्याच्या कारवाईचा अहवाल आहे. सुरेश देऊ भोईर यांच्या अनधिकृत बांधकाम सुरू आहे. ज्याप्रमाणे आपल्याला तर माहीत आहे की ज्यांच्यावरती MRTP गुन्हे दाखल होतात तो बिचारा गोरगरीब आणि अन्य व्यक्ती असतो. सदर अनधिकृत अनधिकृत इमारत बांधणारे जे भूमाफिया आहे त्यांनी एक व्यक्ती विकतच घेतलेला असतो की तुला MRTP घ्यायचं आहे. आणि बाडकूममध्ये तर एक आहे, एक व्यक्ती आहे जे त्याच्यावरती 5-5 MRTP असा मी ऐकलाय. त्याची पण माहिती गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकाच व्यक्तीवरती 5 MRTP. आणि पोलीस स्टेशनची मौखिकप्रमाणे माहिती होती की सदर व्यक्ती भेटत नाही, यासाठी पण आम्ही लवकरच तक्रार करू. दुसरा आहे आपण बघणार सुरेश जानू पाटील. सदर ठिकाणी तड अधिक 8 मजल्याची इमारत उभारण्यात आली आहे. काम आत्ताही सुरू आहे. सर्वांविषयी मॅडमला लेखी तक्रार, लेखी माहिती, चला यांना अतिशय काम आहे, कार्यालयामधनं ऊन असल्यामुळे निघत नाही, तर आम्ही दिलेली आहे. आमच्यासारखे अनेक नागरिक, जनसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलेले आहे. आपण यांचे फायली पाहू शकतात. आरोप मी करत नाही, सर्व वस्तूचे पुरावे असतात तरच मी बोलतो. दुसरा, घोडबंदरवरती आपण पहा तो होरिजन फ्लोरा इमारतीसमोर हजार हजार स्क्वेअर फूटचे 4 गाडे बांधलेले आहेत. काम सुरू होता त्यावेळी यांना निर्देशनात आणून दिला. अधिकृत ठाणे महानगरपालिका ट्विटर फेसबुक अकाउंटवरती यांना फोटोसहित पुरावे दिले गेले. तर यांचं म्हणणं आहे की तिकडे पहिलेपासून गाले होते. सदर जागा ही गौचरणची जागा आहे, कुठलंही बांधकाम गौचरणची जागेवरती करता येत नाही. पण सदर ज्यांच्यावरती आता यांच्या आशीर्वाद आपण बोलू शकतो. बीट कर्मचारी तर इथे एक मामूली लिपिकात, यांना अनेक वेळा मी भेटायला गेलो. कोणाला? सहाय्यक आयुक्त सुवर्णा काळे मॅडमला. यांच्यात एकच मत आहे की आम्ही कारवाई करू, कारवाई करू. अरे पण इकडे इमारत बनले गेले, त्यामध्ये लोक राहायला गेले. मग आता यांच्या मत माझ्याप्रमाणे असं आहे की जेव्हा कोर्टातून ऑर्डर येणार आम्ही लोकांना बाहेर काढू आणि रस्त्यावर फेकून टाकू आणि कारवाई आम्ही करू. ज्याप्रमाणे आता दिवा आणि मुंब्रामध्ये आपण पाहू शकतात. तोपर्यंत आमचे खिस्से तर गरम होऊ द्या, नंतरच्या नंतर बघू. लोकांकडे कुठे पुरावे आहे की आम्ही हे खाल्ला ते खाल्ला, लोकांकडे पुरावे नाही. त्याचप्रमाणे आणखीन एक तक्रार आहे मनोरमा नगर येथे रस्ता रुंदीकरण मध्ये एकाची जागा गेलेली, तर त्यांना तळ अधिक एक मजल्याच्या बांधकाम करण्याची परवानगी दिली होती. तिकडे तळ अधिक दोन मजले चढले. अरे, काय चालू आहे? व्हिडिओ पाहणारे जे मित्रगण आहे का आम जनता आहे, कोणाला पण जर विश्वास नसेल तर वडवली गावात कालिका मंदिर माता मंदिर समोर तळ अधिक एक मजल्याच्या बांधकाम झालेलं आहे आणि दुसरा मजला चालू आहे. हे पण आपण पाहून या, आपल्याला सर्व माहिती पडणार. पण यामध्ये आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त यांचा आदेश आहे की अवैध बांधकामाला पाणी भेटू नये, लाईट भेटू नये. अरे पण यांना तर सर्व भेटतो, हे कोणाच्या दुर्लक्षामुळे? सदर जबाबदारी ही सहाय्यक आयुक्त सुवर्णा काळे मॅडम यांची होती, पण यांना दिलेल्या कर्तव्याच्या यांनी योग्य पद्धतीने पालन करत नाही. यांना यांच्या जागेवरून निलंबित करण्यात यावा आणि आता ज्यांच्यावरती कारवाई होणार अवैध बांधकाममध्ये, ज्याने चुकून रूम घेतली आहे का त्यांना फसवून रूम घेऊन घेतले आहे, तर यांची मालमत्ता विकून त्यांच्या भरपोषण करण्यात यावा भविष्यात पण. हे माझ्या जबाब आहे आणि हे व्हिडिओ रेकॉर्ड ठेवा, कारण बांधकाम चालू असताना मॅडमला एवढी माहिती देतो, यांची उपायुक्ताला माहिती देण्यात आली, पण कार्यालयामधनं बाहेर निघायला यांना वेळच नाही. आपण हे लवकरच आयुक्त साहेबांना यांना निलंबित करण्यात यावा आणि यांच्यावरती दिलेल्या कर्तव्याचे पालन केले नाही म्हणून यांच्यावरती पण कारवाई करण्यात यावी, याच्यासाठी पत्र देण्यात येणार. पुढच्या आपण जे आपले आयुक्त महोदय आहे महानगरपालिकाचे सौरभ राव साहेब यांची पण भेट घेण्यात येणार. आणि अधिकारी आहे तर प्रश्न ते आम्ही तर फक्त जनतेसमोर आणू शकतो, प्रश्न तर साहेब विचारणार की काय आहे. बाळकुममध्ये पण असं पण एक प्रकरण झालं आहे, जसं कळवामध्ये सुरू आहे त्याची पण तक्रारी सुरू आहे. कोर्टामधून पण एक ऑर्डर आलेला आहे, अनधिकृत बांधकाम करा, त्यामध्ये अवैध ठाणे महानगरपालिकाचे सही सिक्के बनवा आणि लोन पास करा, असे पण प्रकरण इकडे पण चालू आहे. पुढे पण कळवाची अजून काही माहिती यायची बाकी आहे, ते पण आपल्या समोर मी आणणार. तोपर्यंत जय हिंद, ऑल इंडियन्स. जय हिंद मित्रांनो, मी गोपाल भानुशाली. आजचा विषय मित्रांनो, अनधिकृत बांधकाम. आज आपण पाहू शकता ठाणे महानगरपालिका अंतर्गत माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती या ठिकाणी आज मी उपस्थित आहे. आज आपण कमीत कमी एक 8 दिवसापासून आपण ऐकत असाल हे दिवा प्रभाग समिती अंतर्गत दिवा मुंब्रा या ठिकाणी अवैध बांधकामावर ठाणे महानगरपालिकाचा हातोडा चाललेला आहे. सदर जागेवर आपण पाहणी केली असता जे इमारती झालेल्या आहेत आणि त्या इमारतीमध्ये लोक पण राहायला गेलेले आहे, बिल्डर विकून मोकळा झालेला आहे, अधिकारी यांचे खिसे गरम झालेले आहे, पैसे नाही खाल्ले त्यांनी. उगाच कोणी व्यर्थ आरोप मनात शंका आणून तरी पैसे खिसे फक्त त्यांचे गरम झालेले आहे. आता खिसे तर गॅसवरती पण गरम होऊ शकतात ना. मी आरोप लावणार नाही की त्यांनी पैसे खाल्ले, बाकी तर तुम्ही समजू शकता. विकले गेलेले रूम आहे, काही तिकडे रिट पिटिशन पण होत्या आणि ते इमारत रूम विकले गेले सदनिका खाली करून इमारती तोडले गेल्याचे काम आता सदर ठिकाणी चालू आहे. अनधिकृत आहे आणि शासनाचे परिपत्रक आणि शासन वारंवार ऍडव्हर्टायझिंग देत आहे की अनधिकृत बांधकामामध्ये घर घेऊ नका आणि स्वतःच्या खांद्यावरती लटकती तलवार ठेवू नका, हे आता आता सिद्ध होत आहे. आता आपण आपल्या विषयावरती येऊ मित्र. ज्याप्रमाणे माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती यांचे सहाय्यक आयुक्त सोनल सुवर्णा शिवाजी काळे यांचे पण खिसे आणि पॉकेट अति उत्तम पद्धतीने गरम झालेले आहे. आणि माझा मत असा आहे, मी माझा आरोप बोला मत बोला असा आहे की भविष्यात हे आपले कोणतरी बोला वाटोडे करून एक अधिकारी होते, त्यांची जागेवर हे बसणार आहे असं आमच्या मत आहे. कारण आज एवढ्या ठिकाणी दिवा प्रभाग समिती अंतर्गत जे अनधिकृत बांधकामावर कारवाई सुरू आहे, पण या प्रभाग समितीमध्ये आज बेफामपणे काम सुरूच आहे. काम सुरू असताना प्रत्येक बांधकामाची तक्रारी हे आपण पाहू शकतात, एवढे तक्रारीचे गट्टे आहे. सदर मॅडम स्वतः शासनाने दिलेल्या एसी केबिन मधना निघत नाही, बीट कर्मचारी त्यांना माहिती देतात की नाही देतात हे माहित नाही, पण सर्वांवरती MRTP गुन्हे सर्व लागलेले आहे, अनधिकृत बांधकाम सुरू आहे, त्याचे पुरावे दिलेले आहे. तरी मॅडम शासनाची दिलेली एसी खुर्ची, एसी केबिन आणि खुर्चीवरना उठतच नाही असं स्पष्ट सिद्ध होत आहे. यामध्ये पण बाडगुम पाडा नंबर 3 आपण बघू शकत आहात. जून महिन्याच्या कारवाईचा अहवाल आहे. सुरेश देऊ भोईर यांच्या अनधिकृत बांधकाम सुरू आहे. ज्याप्रमाणे आपल्याला तर माहित आहे की ज्यांच्यावरती MRTP गुन्हे दाखल होतात तो बिचारा गोरगरीब आणि अन्य व्यक्ती असतो. सदर अनधिकृत भूमाफिया अनधिकृत इमारत बांधणारे जे भूमाफिया आहे त्यांनी एक व्यक्ती विकतच घेतलेला असतो की तुला MRTP घ्यायचा आहे. आणि बाडकुममध्ये तर एक आहे, एक व्यक्ती आहे जे त्याच्यावरती 5-5 MRTP असा मी ऐकलाय, त्याची पण माहिती गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकाच व्यक्तीवरती 5 MRTP. आणि पोलीस स्टेशनची मौखिक प्रमाणे माहिती होती की सदर व्यक्ती भेटत नाही, यासाठी पण आम्ही लवकरच तक्रार करू. दुसरा आहे आपण बघणार सुरेश जानू पाटील.
सदर ठिकाणी तड अधिक 8 मजल्याची इमारत उभारण्यात आली आहे. काम आत्ताही सुरू आहे. सर्वांविषयी मॅडमला लेखी तक्रार, लेखी माहिती, चला यांना अतिशय काम आहे, कार्यालयामधनं ऊन असल्यामुळे निघत नाही, तर आम्ही दिलेली आहे. आमच्यासारखे अनेक नागरिक, जनसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलेले आहे. आपण यांचे फायली पाहू शकतात. आरोप मी करत नाही, सर्व वस्तूचे पुरावे असतात तरच मी बोलतो. दुसरा, घोडबंदरवरती आपण पहा तो होरिजन फ्लोरा इमारतीसमोर हजार हजार स्क्वेअर फूटचे 4 गाडे बांधलेले आहेत. काम सुरू होता त्यावेळी यांना निर्देशनात आणून दिला. अधिकृत ठाणे महानगरपालिका ट्विटर, फेसबुक अकाउंटवरती यांना फोटोसहित पुरावे दिले गेले. तर यांचं म्हणणं आहे की तिकडे पहिलेपासून गाले होते. सदर जागा ही गौचरणची जागा आहे. कुठलंही बांधकाम गौचरणची जागेवरती करता येत नाही. पण सदर ज्यांच्यावरती आता यांच्या आशीर्वाद आपण बोलू शकतो. बीट कर्मचारी तर इथे एक मामूली लिपिकात, यांना अनेक वेळा मी भेटायला गेलो. कोणाला? सहाय्यक आयुक्त सुवर्णा काळे मॅडमला. तर यांच्यात एकच मत आहे की आम्ही कारवाई करू, कारवाई करू. अरे पण इकडे इमारत बनले गेले, त्यामध्ये लोक राहायला गेले. मग आता यांच्या मत माझ्याप्रमाणे असं आहे की जेव्हा कोर्टातून ऑर्डर येणार, आम्ही लोकांना बाहेर काढू आणि रस्त्यावर फेकून टाकू आणि कारवाई आम्ही करू. ज्याप्रमाणे आता दिवा आणि मुंब्रामध्ये आपण पाहू शकतात. तोपर्यंत आमचे खिस्से तर गरम होऊ द्या, नंतरच्या नंतर बघू. लोकांकडे कुठे पुरावे आहे की आम्ही हे खाल्ला ते खाल्ला? लोकांकडे पुरावे नाही. त्याचप्रमाणे आणखीन एक तक्रार आहे, मनोरमा नगर इथे रस्ता रुंदीकरण मध्ये एकाची जागा गेलेली, तर त्यांना तड अधिक 1 मजल्याच्या बांधकाम करण्याची परवानगी दिली होती. तिकडे तड अधिक 2 मजले चढले. अरे काय चालू आहे? व्हिडिओ पाहणारे जे मित्रगण आहे का आम जनता आहे, कोणाला पण जर विश्वास नसेल तर वडवली गावात कालिका माता मंदिर समोर तड अधिक 1 मजल्याचं बांधकाम झालेलं आहे आणि दुसरा मजला चालू आहे. हे पण आपण पाहून या, आपल्याला सर्व माहिती पडणार. पण यामध्ये आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त यांचा आदेश आहे की अवैध बांधकामाला पाणी भेटू नये, लाईट भेटू नये. अरे पण यांना तर सर्व भेटतो, हे कोणाच्या दुर्लक्षामुळे? सदर जबाबदारी ही सहाय्यक आयुक्त सुवर्णा काळे मॅडम यांची होती, पण यांना दिलेल्या कर्तव्याच्या यांनी योग्य पद्धतीने पालन करत नाही. यांना यांच्या जागेवरून निलंबित करण्यात यावा. आणि आता ज्यांच्यावरती कारवाई होणार अवैध बांधकाममध्ये, ज्याने चुकून रूम घेतली आहे का त्यांना फसवून रूम घेऊन घेतले आहे, तर यांची मालमत्ता विकून त्यांच्या भरपोषण करण्यात यावा भविष्यात पण. हे माझ्या जबाब आहे आणि हे व्हिडिओ रेकॉर्ड ठेवा, कारण बांधकाम चालू असताना मॅडमला एवढी माहिती देतो, यांची उपायुक्ताला माहिती देण्यात आली, पण कार्यालयामधनं बाहेर निघायला यांना वेळच नाही. आपण हे लवकरच आयुक्त साहेबांना यांना निलंबित करण्यात यावा आणि यांच्यावरती दिलेल्या कर्तव्याचे पालन केले नाही म्हणून यांच्यावरती पण कारवाई करण्यात यावी, याच्यासाठी पत्र देण्यात येणार. पुढच्या आपण जे आपले आयुक्त महोदय आहे महानगरपालिकाचे सौरभ राव साहेब यांची पण भेट घेण्यात येणार. आणि अधिकारी आहेत प्रश्न ते आम्ही तर फक्त जनतेसमोर आणू शकतो, प्रश्न तर साहेब विचारणार की काय आहे. बाळकुममध्ये पण असं पण एक प्रकरण झालं आहे, जसं कळवामध्ये सुरू आहे त्याची पण तक्रारी सुरू आहे. कोर्टामधून पण एक ऑर्डर आलेला आहे, अनधिकृत बांधकाम करा, त्यामध्ये अवैध ठाणे महानगरपालिकाचे सही सिक्के बनवा आणि लोन पास करा, असे पण प्रकरण इकडे पण चालू आहे. पुढे पण कळवाची अजून काही माहिती यायची बाकी आहे, ते पण आपल्या समोर मी आणणार. तोपर्यंत जय हिंद, ऑल इंडियन्स.